नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. आतापर्यंत आपण हडप्पा संस्कृती हा संपूर्ण धडा व्यवस्थितरित्या पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण हडप्पा संस्कृतीवरील स्वाध्याय सोडवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण पाहूया हडप्पा संस्कृतीवरील स्वाध्याय. तर पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील पहिला उपप्रश्न आहे, या संस्कृतीला हडप्पा हे नाव का मिळाले? आता आपण नेहमी म्हणतो ही हडप्पा संस्कृती आहे, ही हडप्पा संस्कृती आहे, हिला हेच नाव काय मिळाले असेल? कारण इसवी सन एकोणीसशे एकवीसमध्ये जेव्हा भारतामध्ये रेल्वे पटरी टाकण्याचं काम सुरू होतं, त्यावेळेस पंजाबमधील रावी नदीच्या काठी हडप्पा नावाचं एक छोटंसं शहर होतं. त्या ठिकाणी उत्खनन सुरू असताना त्या उत्खननामध्ये त्यांना काही प्राचीन अवशेष सापडले आणि त्या अवशेषांचे निरीक्षण केले असता नंतर त्यांना समजले की या ठिकाणी एक प्राचीन संस्कृती वास्तव करत होती. त्यामुळं त्यांनी त्याला हडप्पा संस्कृती असं नाव दिलं. पुढे चालून त्यांना समजलं की ही संस्कृती फक्त एवढ्या पार्टपुरती नाही आहे, ही संस्कृती खूप व्यापक आहे, खूप वास्ट आहे. आणि जर पाहायला गेलं तर ही संस्कृती पूर्ण सिंधू नदीचं जे पात्र आहे त्या पूर्ण सिंधू नदीच्या पात्रामध्ये वास्तव करते. त्यामुळं पुढे चालून हिला सिंधू संस्कृती असे पण नाव पडलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या नक्षींच्या नमुन्यांमध्ये कोणत्या प्रतीकांचा समावेश होतो? आता ही भांडे बनवणे, नक्षी आणि भांड्यांवरती नक्षी करणे हे एक कलेचा भाग आहे. हडप्पा संस्कृतीतील लोक कलेमध्ये खूप अवगत होते. नक्षींच्या नमुन्यामध्ये जर पाहायला गेलं तर माशांचे खवले, एकमेकात गुंतलेली वर्तुळे, त्यासोबत पिंपळपान यांसारख्या प्रतीकांचा समावेश होता. पुढचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीतील व्यापारी कोणते कापड इजिप्तला पुरवत असत? धडा अभ्यासताना आपण पाहिले की हडप्पा संस्कृतीचे लोक त्यांना कापूस माहीत होता, त्यामुळं कापूस असो, ही मलमलीचं कापड असो, हे अशा गोष्टी ते परदेशांना विकत असत. त्यामध्ये प्रामुख्याने जर पाहायला गेलं तर मलमलीचे कापड ते इजिप्तला पुरवत असत. पुढचा प्रश्न आहे, प्राचीन स्थळांना भेटी देताना काय कराल? जसे स्थळाविषयी माहिती मिळवाल, प्रदूषण रोखणे, ऐतिहासिक साधनांचे जतन इत्यादीबद्दल प्रत्येक विद्यार्थ्याने आपले मत मांडायचे. स्थळाविषयी माहिती मिळवणे म्हणजे काय करणे नेमकं? त्या प्राचीन स्थळाचे महत्त्व काय आहे, हे प्राचीन स्थळ इथं काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे नेमकं, ते प्राचीन स्थळ कोणत्या काळातील आहे, कधीचे आहे, ते कोणी बांधले, त्यावर असलेला मजकूर जे काय त्याच्यावरती लिहिलेले असेल, प्राचीन संस्कृतीच्या प्राचीन संस्कृतीची गोष्ट असो किंवा आपल्या शिवाजी महाराजांचे काही गड आहेत त्यावर पण काही गोष्टी लिहिलेल्या आहेत, त्यावर लिहिलेला मजकूर असो, त्यावर जसं चित्रकला असो, त्यांचा अभ्यास करणं, त्याबद्दल आणखी माहिती मिळवण्याचा प्रयत्न करणं, हे स्थळाविषयी माहिती मिळवण्यामध्ये येईल. त्यानंतर जर पाहायला गेलं तर प्रदूषणाबद्दल बघायचं, तेथे कचरा वगैरे न करणे किंवा कचरा होऊ नये याची काळजी घेणे, प्लास्टिकच्या बॉटल किंवा अन्य कोणत्याही गोष्टींमुळे तेथे घाण न करणे, घाण न करणे किंवा तेथे कचरा न होऊ देणे, हे आपण त्या ठिकाणी होणाऱ्या होणाऱ्या प्रदूषणाला रोखण्यासाठी काहीतरी करतोय. आणि ऐतिहासिक साधनांचे जतन करण्यासाठी पाहणार आपण की त्यावर कोणत्याही प्रकारचे लेखन न करणे, कोणत्या विद्रूप काही न काढू देणे, हे येईल ऐतिहासिक साधनांच्या जतनामध्ये. तर पुढचा प्रश्न आहे, मोहेंजोदाडो येथील स्नानगृहाचे चित्र रेखाटन करा. तर हे आहे मोहेंजोदाडो, याचं आपल्याला चित्र काढायचं आहे. हे पूर्ण नाही काढायचं, चित्र काढायचं फक्त एवढं. हे आहे मोहेंजोदाडो, तर स्विमिंग पूल, ठीक आहे. स्नानगृह, महास्नानगृह, या स्नानगृहाचे चित्र रेखाटन करायचे आहे. त्यासाठी लांबी बारा मीटर, रुंदी सात मीटर आणि खोली ही जी आहे अडीच मीटर याचा वापर करून आपल्याला चित्र काढायचं आहे. आता मीटरमध्ये तर आपण काढू शकत नाही, त्यामुळं लांबी जर पाहायला गेलं तर बारा सेंटीमीटर घ्या, रुंदी सात सेंटीमीटर घ्या आणि खोली अडीच सेंटीमीटर घेऊन अशा प्रकारचं चित्र रेखाटन करण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न आहे, हडप्पाकालीन लोकजीवनाची माहिती खाली दिलेल्या तक्त्यात लिहा. तिथे विचारले की त्यावेळेसची मुख्य पिके कोणती होती, त्यासोबतच त्यावेळेसचे लोक पोशाख कोणता वापरायचे आणि दागिने अलंकार वापरत होते का, वापरत असले तर कोणत्या प्रकारचे वापरायचे, याबद्दल आपल्याला इथं लिहायला सांगितलेलं आहे. तर पाहू आपण, तर मुख्य पिके जर पाहायला गेली त्यावेळेसची तर दोन मुख्य पिके होती, एक होतं गहू, दुसरं होतं सातू. सातू म्हणजे बार्ली. गहू आणि सातू हे हडप्पा संस्कृतीतील प्रामुख्याने घेतले जाणारे दोन मुख्य पिके होती. त्यानंतर पाहायला गेलं तर नाचणी, वाटाणा, तीळ, कापूस, मसूर या गोष्टी पाहायला गेला तर कुठे भेटायच्या कुठे भेटायच्या नाही, परंतु गहू आणि सातू हे दोन जे मुख्य पिके होती ते प्रामुख्याने सर्व जागी भेटलेले आहेत. त्यानंतर पाहू पोशाख. आता आपण बघितलं त्यांना कापूस माहित होता, मग त्या काप कापसापासूनच ते पोशाख बनवणार आहे. स्त्री पुरुषांच्या पोशाखात गुडघ्यापर्यंतचे वस्त्र आणि उपरणे. त्यानंतर पाहायला गेलं तर दागिने अलंकार आपण पाहिलं होतं खूप, धडा अभ्यासताना आपण यावरती सविस्तररित्या पाहिलेलं आहे. जर तुम्हाला धडा चांगल्यारीत्या अभ्यासायचा आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या प्लेलिस्टवरती क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. दागिने आणि अलंकार कोणती होती, सोने असो, तांबे असो, रत्ने, तसेच सिंपले, कवड्या, बिया इत्यादींचे होते. अनेक पदरी माळा होत्या, अंगठ्या होत्या, बाजूबंद असायचं, त्यासोबतच कमरपट्टा. हे अलंकार स्त्री आणि पुरुष दोघे पण वापरत असत. स्त्रिया दंडापर्यंत बांगड्या घालत असत. तर पाहू पुढचा प्रश्न, एका शब्दात उत्तरे द्या. असे प्रश्न तुम्ही स्वतः तयार करा व त्यांची उत्तरे लिहा. हडप्पा संस्कृतीच्या मृदा तयार करण्यासाठी वापरलेला दगड, हा एक त्यांनी प्रश्न दिलेला आहे आपल्याला. अशाच प्रकारचे आणखी प्रश्न आपल्याला तयार करायचे. तुम्ही दोन, तीन, चार, पाच, सहा कितीही तयार करू शकता, परंतु त्यांनी काय म्हटलेलं आहे की एका शब्दात उत्तर त्याचं भेटलं पाहिजे, अशा प्रकारचे आपल्याला प्रश्न तयार करायचे आहेत. त्यांनी दिलेला प्रश्न होता हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा तयार करण्यासाठी वापरलेला दगड, तो दगड कोणता होता, स्टिएटाइट. हा प्रश्न जर पाहायला गेलं तर हा प्रश्न एम पी एस सीला विचारलेला आहे.
त्यानंतर पाहिलं तर या प्रकारचे आपण काही तीन प्रश्न बनवलेले आहेत. त्यामधला पहिला प्रश्न आपण बनवलेला आहे, हडप्पा संस्कृती आणखी कोणत्या नावाने ओळखली जाते? हडप्पा संस्कृती आणखी सिंधू संस्कृती या नावाने ओळखली जाते. यासाठी तुम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर पहा, त्या ठिकाणी सविस्तररित्या सांगितलेलं आहे. हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा कोणत्या आकाराच्या आहेत? हडप्पा संस्कृतीच्या मुद्रा ह्या चौरस आकाराच्या होत्या आणि त्या स्टिएटाईट या दगडापासून बनलेल्या होत्या. हडप्पा संस्कृतीमध्ये कोणत्या ठिकाणी प्रचंड आकाराची गोदी सापडलेली आहे? आपण पाहिलं की लोथल या ठिकाणी प्रचंड आकाराची अशी गोदी सापडलेली आहे. त्या ठिकाणापासून प्राचीन हडप्पा संस्कृतीचा जो व्यापार होता तो परदेशांशी चालत असे. कोणत्या मार्गाने? सागरी मार्गाने. म्हणजे ही जी गोदी होती ती एक प्रकारचं बंदरसारखं काम करायची. जसे आत मुंबई बंदर आहे, नवाशेवा बंदर आहे, जे एन पी टीवाला, तसे हे बंदरासारखं काम करायची ही गोदी, जी लोथल गोदी होती आणि ती होती मुख्य गुजरातमध्ये जी जे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीच्या काळातील इतर जागतिक संस्कृती जगाच्या नकाशा आराखड्यात दाखवा. जागतिक संस्कृती म्हणल्यात आता आपण पाहिलं तर हडप्पा संस्कृती ही आजपासून सुमारे जवळपास साडेचार हजार वर्षापूर्वी होती असा आपण अंदाज लावतो. ही आहे हडप्पा संस्कृती भारतीय उपखंडामध्ये. आणि त्याच काळी पाहायला गेलं तर चीनमध्ये पण एक संस्कृती वास्तव्यास होती. त्याच काळी मेसोपोटेमिया संस्कृती वास्तव्यास होती आणि इजिप्तमध्ये एक संस्कृती वास्तव्यास होती. जर आपण पाहायला गेलं तर इजिप्तमधील जी संस्कृती होती ती नाईल नदीच्या काठी होती. मेसोपोटेमियाची संस्कृती होती ती टायग्रिस आणि युफ्रेटिस या दोन नदींच्या काठी होती. म्हणजे दोन नदींचा ज्या ज्या ठिकाणी संगम होतो त्या प्रदेशामध्ये ही मेसोपोटेमिया ही संस्कृती वास्तव्य करत होती. आणि त्यानंतर चीनची जर चीनची जी प्राचीन संस्कृती होती ती होयांग हो या नदीच्या काठी होती. आणि आपली भारतीय हडप्पा संस्कृती जर पाहिली तर प्रामुख्याने ती सिंधू नदीच्या काठी होती, त्यामुळे हिला सिंधू संस्कृती असे पण नाव पडलेलं आहे. आणि ह्या जे चार संस्कृती आहेत ते जगातील सर्वात प्राचीन संस्कृती आहेत. त्यामधील नागरी संस्कृती म्हणून आपल्याला हडप्पा संस्कृतीची ओळख आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हडप्पा संस्कृती यावरील पूर्ण स्वाध्याय सोडवलेला आहे. अशा प्रकारे इयत्ता सहावी इतिहासातील तीन धडे आपण संपवलेले आहेत. या तिन्ही धड्याचे लेक्चर्स जर तुम्हाला पाहायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे प्लेलिस्टची, त्यावर तुम्ही जाऊन सविस्तररित्या पूर्ण लेक्चर्स पाहू शकता. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वैदिक संस्कृती याला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर हा उपक्रम आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.